मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील श्री दत्त मंदिर, राजपार्क मंगल कार्यालय आणि पुणे येथील राज चॅरिटेबल फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने सालाबादप्रमाणे यावर्षी नागपंचमी आणि शिरळोबाचे औचित्य साधून पारंपरिक कार्यक्रमांना प्रोत्साहन देण्यासाठी श्री दत्त मंदिर राज पार्क येथे शनिवार 10 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता विविध पारंपरिक स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती दादासाहेब जाधव यांनी दिली आहे. महिलांच्यासाठी पिढ्यानपिढ्या चालत असलेल्या पारंपरिक खेळाची अधिक माहिती आता महिलांना व्हावी या उद्देशाने जुन्या पिढीतील पारंपरिक खेळाची आणि संस्कृतीची जपणूक करण्यासाठी गेल्या 5 वर्षांपासून नागपंचमी आणि शिरळोबा निमित्त वरकुटे मलवडी येथील श्री दत्त मंदिर आणि पुणे येथील राज चॅरिटेबल फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने नागपंचमीची पारंपरिक गीते, फुगडी आणि वावडी पतंग स्पर्धा आयोजित केल्या जात आहेत. प्रत्येक विजेत्यास रोख बक्षीस दिले जाणार आहे. महिलांच्या फुगडी स्पर्धेतील प्रथम क्रमांकाच्या विजेत्यांना माजी जिल्हा परिषद सदस्या सुवर्णा देसाई यांच्यातर्फे पैठणी बक्षीस देण्यात येणार आहे. द्वितीय क्रमांकाच्या विजेत्यांना महाबळेश्वर वाडीच्या लोकनियुक्त सरपंच सौ इंदुबाई जेडगे यांच्यातर्फे सोन्याची नथ बक्षीस देण्यात येणार आहे. तृतीय क्रमांकाच्या विजेत्यांना महाबळेश्वर वाडी सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन बापू जेडगे यांच्यातर्फे चांदीचा करंड बक्षीस देण्यात येणार आहे. लहान गट मुली फुगडी स्पर्धेतील प्रथम क्रमांकाच्या विजेत्यांना वरकुटे मलवडी सोसायटीचे संचालक पोपट बनसोडे यांच्यातर्फे 1111 रुपये रोख बक्षीस देण्यात येणार आहे. द्वितीय क्रमांकाच्या विजेत्यांना पेंटिंग कॉन्ट्रॅक्टर दर्याबा गोडसे यांच्यातर्फे 777 रुपये रोख बक्षीस देण्यात येणार आहे. तृतीय क्रमांकाच्या विजेत्यांना नितीन भोजा काळेल यांच्यातर्फे 555 रुपये रोख बक्षीस देण्यात येणार आहे. तर वावडी पतंग स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाच्या विजेत्यांना बनगरवाडीचे सरपंच विक्रम शिंगाडे यांच्यातर्फे 2222 रुपये रोख बक्षीस देण्यात येणार आहे. द्वितीय क्रमांकाच्या विजेत्यांना सागर केंगार यांच्यातर्फे 1111 रुपये रोख बक्षीस देण्यात येणार आहे. तृतीय क्रमांकाचे विजेत्यांना मार्तंड हॉटेलचे मालक दत्ता चव्हाण यांच्यातर्फे 777 रुपये रोख बक्षीस देण्यात येणार आहे. तरी वरकुटे मलवडी परिसरातील सर्व इच्छुक महिलांनी आणि ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, असे आवाहन दादासाहेब जाधव यांनी केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.